सुगंधी तंबाखू व गुटखा सुपारी पॅकेजिंग कारखान्यावर छापा, 19,76,400 रुपयेचा मुद्देमाल हस्तगत. LCB Sangli व MIDC Kupwad police Thane यांची कारवाई. याबाबत मिळालेली माहिती अशी की 13 एप्रिल 2024 रोजी पोलीस हेड कॉन्स्टेबल गायकवाड व कपिल साळुंके यांना त्यांच्या बातमीदाराकडून मिळालेल्या बातमीप्रमाणे दत्तनगर बामनोली परिसरात निगराणी करीत असताना एका शेडमध्ये गुटख्यासाठी लागणारे सुगंधी तंबाखू व सुपारी पॅकेजिंग करीत असल्याच्या बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी पत्र्याच्या शेडवर पंचासह जाऊन छापा टाकला. सदर ठिकाणी सुगंधी तंबाखू व गुटखा तयार करण्यासाठी लागणारा कच्चा माल व मशिनरी असा एकूण 19,76,400 रुपयेचा मुद्देमाल आढळून आला. तेथे काम करणारे योगेंदर रामब्रिज सिंह वय वर्ष 30, ध्रुव गंगासिंह वय वर्ष 24, मोनू रामबहादूर सिंह वय वर्ष 30, हरिओम पुन्ना सिंह, देव अमरसिंह वय वर्ष 22 आणि 2 बाल अपराधी असे एकूण 7 इसम आढळून आले. सर्व मूळ गाव राहणार सिकंदरा आग्रा, राज्य उत्तर प्रदेश व सध्या राहणार अहिल्यानगर कुपवाड. सदर कारखाना हा शहानबाज पठाण राहणार अहिल्यानगर कुपवाड याचा असल्याचे समजले. सदर मुद्देमाल सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व अनिल अरुणराव पवार, अन्न सुरक्षा अधिकारी सांगली यांनी शासकीय पंचासमक्ष जप्त केला असून याबाबत MIDC Kupwad police ठाणेस गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की अवैध गुटख्याबाबत काही माहिती मिळाल्यास जवळचे पोलीस ठाणे अगर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली किंवा पोलीस अधीक्षक सांगली यांच्याशी संपर्क साधावा.